श्रीराम. आज आपण एक फार महत्त्वाचा आणि खोल विषय घेऊन आलो आहोत. दुसऱ्यांचे दोष दिसतात, पण स्वतःच्या दोषाचं काय? साधना, अध्यात्म किंवा परमार्थ या वाटेवर चालताना सर्वात पहिली पायरी कोणती असेल तर ती म्हणजे स्वतःकडे प्रामाणिक नजरेने पाहणं. ज्या दिवशी आपण स्वतःला खरं ओळखतो त्याच दिवशी खरी साधना सुरू होते. साधना करताना बरेच लोकांना वाटतं की त्यांचा राग वाढला आहे, त्रास वाढतोय, पण हे खरेच होतं का? नाही. राग आधीपासूनच होता, त्रास आधीपासूनच होता, फक्त आता तो आपल्या लक्षात येतो आहे. पूर्वी आपण रागवलो की दोष दुसऱ्याचा असं समजत होतो, पण आता ध्यान करताना, मन शांत करताना आपण स्वतःत डोकावतो आणि जेव्हा आपल्या डोळ्यासमोर स्वतःचेच अवगुण उघडे पडतात तेव्हा एक वेगळीच जागृती सुरू होते. उदाहरणार्थ एक गोष्ट सांगते. एका मुलाला लग्नासाठी मुली पाहाव्या लागल्या. अनेक पाहिल्या, पण एकही पसंत पडली नाही. त्याच्याबरोबर नेहमी त्याची मोठी बहीण जात असे. एका मुलीला पाहून आल्यावर तिने विचारलं, कशी वाटली मुलगी? तो म्हणाला, नाही, विशेष नाही वाटली. तेव्हा तिने आरसा त्याच्या समोर धरला आणि विचारलं, या चेहऱ्याच्या तुलनेत काय वाटतं तुला? तो गप्प झाला आणि म्हणाला, हो, ती तर खूपच बरी आहे. म्हणजे काय, जेव्हा आपण स्वतःला पाहतो तेव्हाच आपल्याला दुसऱ्याचे खरे स्वरूप समजते. आपण अनेकदा दुसऱ्यांमध्ये दोष पाहतो. तो खोटारडा आहे, तो अहंकारी आहे, ती फार मतलबी आहे. पण खरं पाहायला गेलं तर हे सगळं आपल्यातही थोडंफार असतंच. आपल्याला जे दुसऱ्यात त्रासदायक वाटतं तेच आपल्यात कुठेतरी खोलवर लपलेलं असतं. म्हणूनच संत सांगतात, दुसऱ्यांचे अवगुण पाहण्याआधी स्वतःच्या मनात डोकावं. हेच आहे परमार्थाचं खरं द्वार. जो खरा साधक असतो तो सतत आत्मपरीक्षण करत असतो. त्याला स्वतःच्या चुका इतक्या स्पष्ट दिसू लागतात की दुसऱ्यांचे दोष त्याला अगदी क्षुल्लक वाटतात. म्हणूनच तो कोणावर रागावत नाही, मत्सर करत नाही आणि कुणालाही कमी लेखत नाही. त्याला प्रत्येकातच परमेश्वर दिसू लागतो. ही स्थिती सहज मिळत नाही, पण ती साध्य होऊ शकते जर आपण सुरुवात स्वतःच्या आत्मपरीक्षणाने केली तर. तर मित्रांनो, दुसऱ्यांचे अवगुण शोधण्याआधी एकदा स्वतःच्या मनात डोकावा. स्वतःचे खरे दर्शन झालं की साधनेची वाटचाल खरी सुरू होते. आपण सगळे या वाटेवर थोडं थोडं का होईना पण नक्की पुढे जाऊ शकतो. गरज आहे ती प्रामाणिकतेची आणि नितांत आत्मपरीक्षणाची.
अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.